हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, दिवस उगावला, टाइम झाला, येडीव काढायचा टाइम झाला. हा, तर आज आहे नवरदेव घरी, म्हणजे घरी आलं होतं, आता निघाल्यात. ती गॅसच्या टाकी वाचून दोघाचं सकाळ भांडण झालं व नवऱ्याचं.
झालं.
हा, ही असला नवरा कुठल्याच बायकोला मिळावा नाही बरं का. ही दिसतंय तसा नाही नवरा.
नका, चांगली गोष्ट आहे, नाही बाबा.
ते काय, हे काय चांगलीच गोष्ट आहे, चांगलीच गोष्ट आहे म्हणतोय नवरा. जगू देत नाहीत असं नवरं बायकांना सुखा समाधानाने. ती काय सारखं असा पैसाच मागतोय, कुठला द्यायचा सांगा तुम्ही. हो का, असा असंच आहे सारखं, दी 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 लवकर, असं आहे सारखं.
बस देव ग, माय डोकं फिरलंय, तू काय बोल नका मला.
म्हणजे?
मग?
कशाने फुकाट डोकं फिरलं तुमचं?
मग काय?
हा.
तो आज सकाळी भांडण ठरलं माझ्यामुळे म्हणून.
अयो, तोंड बघितलं का आरशात? भाऊ बहिणीनं, काय सांगाव तुम्हाला, हाय ती बरं आहे ह्या नवऱ्याचं. लय डोक्याला वैताग देतोय माझ्या हे नवरा म्हणणारा. एक तर 8-8 दिवस जातोय, तिकडच राहतोय. मी काय म्हणायचं, मी काय बोलायचं म्हणायचं का नाही ह्या नवऱ्याला?
मग राहतोय मग.
हा.
राहतोय मग.
तो आहे का?
आहेत ना तुझ्या पाशी लेकरं बाळ काय.
आणि मग त्या लेकरा बाळांना काय लागतं का नाही खायला, पियाला, लियाला, नेसायला? ती कोण गावातली माणसं आणून द्यायची काय?
मग काय पगार माझ्या हातात आहे काय लगेच त्याला म्हणलं चल?
आणि होत नव्हतं सांभाळणं तर कशाला लेकरं पैदा करायची मग?
असं का?
हम्म? संन्यास नव्हता घ्यायला येत.
द्यायची ना आपण बाहेर करायचे काय ठेवली?
झेंडा घेऊन हिंडायत नव्हता होय, झेंडा.
झेंडा घेऊन काही नाही.
अव, मी म्हणून तुम्हाला सहन केलंय, खरं सांगते भाऊ.
मी म्हणून तुला सहन केले.
आहे का? मी म्हणून ह्या नवऱ्याला सहन केलंय, नाही ताय ना अक्षरशः असं वाटतं एक एक दिवस ही जी हितलं टकाल पडलेलं आहे ना, असं सगळं टकाल पाडावं. नवऱ्याने बोलायसारखं ठेवलंच नाही भाऊ बहिणींनो. बघू, पैसे द्या, गॅसची टाकी भराय दिलेलं.
कोणचं पैसे?
घालू का नको खिशात हात, घालू का नको? म्हणजे माझाच पैसा असून मला चोरी आहे, बघितलं का?
अरे
अहो गॅसच्या टाकीपासून नवरा माझ्या कुंड वसुली करतोय, म्हणजे किती अवघड आहे.
हे धर, लय नको बोलूस. हं.
हाय का, हाय का? उपकारच केलं माझ्याकडं, माझ्यावर माघारी देऊन, हो का?
मग
उपकारच केलं बघा. म्हणजे गॅसच्या टाकीपासून माझ्या कुंड वसुली आहे नवऱ्याची.
हम्म.
हा, आणि पगार पगार करतो बरं का, नुसता पगार पगार. आणि माझ्या कुंड सगळं आता महाग 2000 दिलं, त्याच्या परत आता महाग तालुक्याला गेलं तर तेव्हा 1,500-2,000 रुपये दिलं. आणि नुसतं म्हणतात माझी पगार झाल्यावर देतो, पगार झाल्यावर. पगार झाल्यावर कशाचं डोंबलं बी देत नाही माघार
निवडीत नाही तिकडे.
ते. आणि उडवायचं एक सांगतो, मग मी बी उदळत का काय अशी? हा?
असं आहे, धर रे 100, धर रे 500, असं उडी तुम्ही काय केलं घरात काय नाही आणीत.
हा? ती खरंच ह्या जन्मात भेटला, पुढच्या जन्मात भेटू नका बघा. चुकून सुद्धा, चुकून सुद्धा मला नजर सुद्धा पडू नका बस एवढं.
ए बरं आहे, चांगली गोष्ट आहे, नाही भेटली तरी चालेल. मला सगळे नजर नको पडू.
हा. लय कटाळी भावा बहिणीनं मी ह्या नवऱ्याला इतकी कटाळी ना, काय सांगायचे तुम्हाला, भरपूर कटाळलेली आहे मी ह्या नवऱ्याला.
लांब तुका चेहरा नाही.
पण हसून परपंचा केला या, आता इच्छाच नाही राहिली नवऱ्या बरं ह्या परपंचा करण्याची.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. जा लवकर तिकडे चपाती भिजत कर, कामाला जायचं.
का का दिलं काय आणून मला तवा दे करू. अयो ये मग माझ्यापाशी बी आहे गुचांडा. मला माझी पोती वळखलेत व मांजर झालंय रोडन उंदराचा सुळसुळाट. मला आहे नाही ना आज धक्का गुच्छा सहन व्हायनात ना, त्याच्यामुळं पोती वळखले ती यांनी. ते काय माराय बघतोय नवरा मला.
ती पेंटल टीप मारली का?
10 रुपये लागते आता दीपाला. इस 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 घरातल्या माणसांसाठी इस, बाहेरच्या माणसांसाठी 10.
10 रुपये लागतात. ते मशीनच मी आणलेली आहे, ती मशीनच मग काढून तिकडे ठेवून देत मी तोंडाला.
हा, अयो तोंड बघा तोंड आरशात. मी आणलेली मशीन आहे, मिशनीचा पैसा साठवून मी आणली मशीन.
मग
लगेच मशीनच मी आणलेली आहे.
मशीन
तुम्ही आणलेली टाकली की तोडून 100 वेळा आपटून मी आणली मी आणली म्हणून ती बारकी मशीन.
अरे तोडून टाकली काय म्हणजे काय केलं जाऊ?
आता त्या सपराच्या घरात आपण राहत होतो त्या जुन्या बंगल्यात, तवा 3 वेळा आपटू आपटू तिला पाय सुद्धा नाही तुम्ही ठेवला का तर मी आणली मी आणली म्हणून.
पाय बी नाही, हे बी माझीच आहे.
हा, हात लावा की हिथनं तुकडा काढून बाजूला ठेवती.
चल हात लावतो बघू काय करतो. चल हात लावतो चल.
हा, म्हणजे मशीन मी पैसे साठवून साठवून मी घेतली ती आपली मशीन आहे ना हाय स्पीडची. आणि खुशाल नवरा बघितलं का, लुटालुटीचा धंदा आहे यांचं खरं म्हणलं तर.
पेंटी घे दोन आता. बोला मला.
हा ठेवू दिलेलं नाही होय ठेवायला पेंटी घे दोन. बघितलं का नवाल?
फाटल्या पाड्या दोन
शादी की सालगिरा आहे आमच्या,
थांबा थांबा, तुम्हाला पेंट दाखवतो मग कळन काय आहे माहिती का?
शादी की सालगिरा आहे आमच्या, शादी की.
दाजीचं पेंट सगळं झालाय नाही म्हणजे काय आहे इथं? काय आहे? डोबळा पाडला एक.
आता बाया काय तुम्हाला काय हातपाय नाही तर घ्या की, नाही तर उपाशीच म्हणते या बिगर कपड्याचं राहा.
हो का, या अशा डोबळा पडलेली पेंट घालून जातोय दाजी, कसं काय करायचं आता सांगा.
पैसा लागतील त्याला 20 रुपये शिवायला, फुकट नाही देणार.
हा, घरची मसनी बाई असून जी शिवीनात काय व्हायना, तो का ती बी डोबळा पडलाय त्याला आणि ह्याला बी पडलाय, तसंच घालून जातोय, मग काय करायचं?
पडू पडता काय करायचं आम्ही? 20 रुपये लागतील, 20 रुपये, 20 रुपये लागतील शिवायला.
20 रुपये पडले.
20ची नोट द्यायची आणि लगेच टिप मारून घ्यायची.
खात्यावर मांडून ठेव.
खाती बंद केले ते मी, मिशनीचा धंदा उदार नाही करत मी, उधारीचा धंदा बंद केले ते मी. 20 रुपये लागतील त्याला, 20 20 बघू लगेच टिप मारून देते.
आता दिलं ना 1000,
ती माझा इथं, माझा इथं, ही माझा इथं.
तुझं असलं मग.
आणि दिलं ना 1000, जणू काय उपकार केलं माझंच घेऊन मला माघारी दिलेलं. ती बी गॅसची टाकी भराय गेलेली, गॅसचा फोन आला तर उचलला नाही फोन, माझ्या फोनवर आलेला, पोरींपाशी अभ्यासाला फोन होता आणि फोन उचलला नाही, गॅसवाला गेला निघून, त्याला काय करायचंय, भरा नाही तर तिकडं बसा तसंच.
भूक लागली आता, तोंड वासायला लागले माझं.
मग
कालवण फिरवून चकाचक कर जरा उशीर.
स्वतः बाय काय लय देऊन आणून बाजार ते ठेवलेला घरात, आका फ्रीज मोकळा पडलाय, मोकळा फ्रीज. आणि भाजीच्या पेंड्या ही आणलेल्या हाय अशाच माती सकटच फ्रीज मध्ये जाते ते. सारा काल चकाचक धुतलाय, अजिबात फ्रीजला हात लावायचा नाही.
आम्ही जातोय काय रे फ्रीज मध्ये?
मग कोण जात आता?
तुम्ही जाता तिकडे फ्रीज मध्ये.
तुम्ही तर रिटू रिटू ठेवताय अशाच भाजीच्या गवताची वजी टाकल्यावानी त्या फ्रीज मध्ये टाकताय.
मी कवा रेट रेट ठेवतो रे बाबा?
हाय का वापरायची माहिती?
हा, मला कशाची आम्ही आडगळ इळी गबाळी
आणि मग गबाळीच आहे तर नाही तर काय, उग ही शिकल्या सवारलेली पोरगी पडली पदरात म्हणून झालं, नाही तर असल्या गबाळ्यांपाशी कोण राहत कोण परपंचा करत. मोठ्या मोठ्या दगडातली गबाळी. काय बघता माझं तोंड?
काय बघता म्हणजे
तुम्हाला वाटतं काय तुम्ही लय हिरो दिसताय?
हिरो दिसतोय?
हा?
हे जा, मला तुझी गरज नाही, हाय इथं नेवणी.
तुम्हाला वाटतं का हिरो लय मोठा हिरो आहे तुम्ही?
मग व्यवस्थित राहायचं असलं तर राहा, नाही तर नेवणी इथं देणार घर.
तोंड बघितलं का आरशात?
तोंड बघायला काय मला काय काय झालंय तोंडाला?
नाही तीच म्हणलं, तोंड बघितलं का असं आरशात?
मग
हा पगला गया, पगला गया है, इस्कूर ढिल्ला हो गया है इस्कूर.
तोंड बघितलं का आरशात तोंड? मी म्हणून राहते.
अरे मग हिरो दिसतोय आणि काय तोंडाला काय झालं माझ्या काय
हा, मी म्हणून राहते, नाही तर नीट बघा भाऊ बहिणीनं, हो का?
काय झालंय तोंडाला माझ्या?
बघा बरं
दाढी वाढली फक्त, दुसरं काय. आता ती बी श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळं
किती ह्यो डिफरन्स आहे. मी अजून नटली नाही काय नाही, किती डिफरन्स म्हणायचा ह्यो. हा आणि मग मग
लई हिरोईन आता तू ऐश्वर्या रायची वगैरे काय सांगायचं तुला आता.
किती मोठा डिफरन्स आहे.
ऐश्वर्या राई तू.
<laughs> वाटून घाटून काय चालली भाजी चालली का काय पायडा त्याची.
काय माहित काय झालं.
गणपती बाप्पा आल्यात भाऊ बहिणीनं, कुठे ह्या नवऱ्याच्या नादाला लागता. मी नवऱ्याचा विषय सोडून दिलाय कवाच, म्हणजे नाद नाद
मी बी बायकोचा विषय सोडून दिलाय.
हे घेण नाही आपल्याला ह्या नवऱ्याचं.
मग
उगा त्या लेकरांच्या तोंडाकडे बघून गप बसती या, नाही तर हे कोण विचारत.
मी बी त्या पोरींच्या तोंडाकडे बघतो, मी नाही तर काय विषय सोडून दिला त्याचा.
आता कवा तोंड बघायचं त्यांच्या मोर बसला बी नाही त्यांना, हाय का?
हा त्यांना काय बघायचे तेव्हा नेमकं?
आळूळकीन प्रेमाने त्यांना कुठं घेऊन गेलेला बी मला आतापर्यंत दिसला नाही.
आता काय कडव घेऊन हिंडायचं का काय नाही?
अहो अजून लेकर काय बाप बघा जाऊन दुनियात लेकींच बाप मोठाल्या पुरी लग्नाला आल्या तरी बापासाठी ती बछडीच असती, कळलं का?
काय करतात?
तुम्ही साधं पोरगी अशी सहज बोला गेली तर घेऊन की नाही त्यांच्यावर धावताव.
दाब पाहिजे दाब. बायकोलाच कसं काय दाब नाही राहिला काय कळा ना मला झालं एवढं मकार.
दाप नाही राहिला होय.
मग माया पुढं पुढं बोलते नेमकी,
मला दाप नाही राहिला. मग अशी बोलती अशी करून
खाली मान घालून बोलायचंय.
गेलं की दिवस गेलं की मस काढलं की सासूरवस. हा आणि आता कोण सासूरवस काढणार आहे? हा आता कोण काढणार सासूरवस? मस घेतला की हात धुवून, हा घेतला की हात धुवून माझ्यावर,
काय दोन घेतला
हा मस घेतला की हात धुवून म्हणलं. आणि आता सासूरवस काढाय मी काय येड गेली काय तिने असतं काय का? बघितलं किती चान्स गोड बोलून गोड बोलून हे नवरा म्हणणारा घेतो या हाय का? आता हात गोजरत असल, दाबताय मनगाट मोडायचं तयारी चालली हो का? ते हात दाबून आहे ना हाडकं मोडायची तयारी. ते माझा हात दाबता होय, माझा हात दाबता होय.
काय व्हायचं तो आणि दाबून? हा तुझा हात दुखन.
अहो, मला तुम्ही गाळून टाकली ना त्या काम घरात आपलं हे करू करू.
काय?
परपंचा करू करू मला गाळून टाकली, त्याच्यामुळे अवसान नाही राहिलं ना माझ्यात. बाहेर दिला ना अक्का परपंचाचा माझ्या डोक्यावर. त्या का सारखा पैलवानावानी माझ्या अंगावर असा फटाफटच फटाफटच हाणतोय, आहे का?
अरे बा, कुठं ते बाईक नाही लगेच बसा. काय बोलायचं आता, भांडण मारायचं येस.
काय समजतंय स्वतःला आणि काय नाही, देव जाणे बाई.
हिरो.
ते त्या का रातचा हिरो आला काय ना आज?
हिरो, हिरो.
हा, बराबर. हा, कसं बघू. हा, हाडूक दिसतंय, हाडूक.
हे बघ.
ओ का, हाडूक दिसतंय, हाडूक. हा हा कसं?
बस झालं सारखं.
एका आता हाडूक दिसतंय म्हणून झाकून घेतलं, आता बाद झालं. चला बा वहिनीनो, नवऱ्याला जायचंय कामाला, आज पगार घेऊन यायचा नवरा माझ्याकडे द्यायला. ये, किती माझा शहाणा नवरा ग
हा, मला वाटलं होतं, म्हणलं आता जरा गोड आहे.
माझं पिलू.
पगार व्हायचाय ना.
पिलाने पगार होस तर मला धुवून मला सगळे नेले ना, मला माहितीच लय गोड बनणार आहे, धुवून नेले ना मला. हा.
कपडे अंगावर कुठं धुतली तुला?
हा, ठेवला नाही मायापाशी रुपया. पगार आहे नवऱ्याचा भाऊ बहिणीनो.
पगार घेऊस तर गोड बोलन आणि परत चेहरा
ती इकडे कशाचा का जाती बाई मी कुठं गार्डन मध्ये हिंडायला पगार घेऊन तुमचा उगा लागला सांगायला. हा, ती पैसे पाणी आणून द्या माझ्यापाशी. लय शायनिंग नका हाणू, घर परपंचाला कमी पडतं या.
बर बर.
थोडं नाही लागत, महागाई एवढी वाढली या, कसं जगावं माणसानी.
बरं आहे ना.
किती पगार व्हायचाय?
पगार नाही जास्त आहे.
किती व्हायचाय मग नेमकं?
4-5 हजार होय.
हा, 4-5 हजार.
काय वाजत आहे?
बाकीचा कोणा निम्मा कोणाला द्यायचा आहे नेमका? हा.
अयो.
बुकीतच दात असं.
निमा निम पगार करायचा आहे आता, निमा निम. तिकडे निमा, इकडे निमा, राग नको आणि लोभ नको.
हा, तेच म्हणले. बुक्की टाकली ना बुक्की तर वयाच्या मानात काय, वयाचं दात पडायच्या आधी तुमचं पाडून ठेवन मी दात.
काय होय बघा ना बहिण, तर हे नको ना, म्हणजे राग नको, काय नको, हं?
ह्या बाबाला आहे ना घरात, भाऊ बहिणीनं तुम्हाला नाही दाखवायची, पण घरात घालून असा सुजवून फुगून बाहेर काढून दाखवीन, म्हणेन कुठेतरी पडला काय नो नवरा, असं करीन. आणि मला होत नाही तर रोजाने दोन माणसं लावीन तुडवायला, चिकोल तुडावल्यावानी. कळलं का?
बर, चालतंय ना.
चिखलावानी तुडवाईन, चिखलावानी. पगार आणून आज हातात पाहिजे.
देणार ना, नेमा नेम पगार देईन.
कसला निम्मा निम?
नेमा.
ए, अर्धी भाकर कमी करा.
हा, ते आहे ना, करीन ना मग.
हो, लय उलासाचा, उलासाचा आहे.
त्याला काय झालं बा, दोन विचार बरं नाही करीन तर.
तीच की मग, लय उलास आहे भाकरीचा, कालवणाचा. हाय ही बी मी मग तर म्हणते की त्या ह्याच्यातनं सदरात दिसल नुसतं लाकडाला गुतावल्यावानी, अशी अवस्था व्हाया बसली मग तर. कळलं का?
बर.
पूनम सारखी बायको भेटली, नशीब समजायचं, देवाचं शुक्रिया करायचा, शुक्रिया की देवा मला ह्या माझ्या पूनम सारखी बायको पुढच्या जन्मी सुद्धा भेटू दे.
नको रे देवा मला.
हा, नको.
मग काय?
चला उठा.
कुठं?
निघा पूनमच्या घरातनं बाहेर.
आता हे जन्मी आहे ना इथंच, पुढच्या जन्मी सांगतोय.
चला पूनमच्या घरातनं बाहेर वा.
आता जन्मीच, पुढच्या जन्मी सांगतोय, आता तर आहे ना.
नाही, पूनमच्या घरातून बाहेर व्हावं लागल मग तुम्हाला. बाजार आणून देना काय व्हायना, आणि दे मला कालवण आणि दे मला भाकरी करून. आणि तीन वेळा मोबाईल जातोय, माझा मोबाईल बंद पडला. आज फुटून काय म्हणतात, ही होऊन जरी गेला तरी मोबाईल भेटणार नाही. नवाच घेऊन दिला होता भावा बहिणीनं, नवाच, जुना नव्हता ह्यो, नवाच होता. दोन घेतलं, दोन घेऊन दिलं, पण मोबाईल ठिकाणा नवरा म्हणणाराला मोबाईल.
झालं ना त्याला 4 वर्ष कवर.
आणि तुमच्या आधीचा माझा आहे. हा, दुनियाच्या आखरीत तुम्ही फोन वापरणार झाला. मोबाईल मोबाईल म्हणलं तर भेटणार नाही तुम्हाला. माझ्या लेकींना चैनी करायच्या ते दिवाळीला.
करू ना.
पैसे द्या.
बर.
तुमच्या बी लेकी आहेत ना?
आहे तर माझी बी लेक.
मग पप्पाच्या परे असतात लेकी, कळलं का? कांद्याच्या दोन गोण्या ज्यादा उचला, पण माझ्या लेकींना चैनी पाहिजे.
बर, जाऊ का भावानं बहिण, लय झालं इथं बसून बसून ऐकून.
पळाला नवरा का भिवून, चैनीला भिवून.
काय आपलं चला, उठूनच चला मातीत.
चैनीला भिवून पळायला लागला. बघा मग किती धडा आहे मोठा, है का?
काय आहे माहिती आहे का, उगाच जास्त डोक्याचं फरक होण्यापेक्षा आपलं उठलेलं बरं.